प्रश्न क्रमांक आहे 73वा. रशीदने 37 प्रति किलोग्रॅम दराने 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयांना विकली, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? काय करायचं मग आता ह्याच्यात? एका 27 किलोग्रॅम साखर किती रुपयाला घेतली ते काढावं लागेल. मग आधी प्रति किलोग्रॅमचा दर दिलाय, किती दिला? खाली बघा, माझ्या तोंडावर नाही लिहिलं, प्रश्नपत्रिकेत लिहिलेलं आहे. प्रति किलोग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम साखरेची किंमत आहे ती. प्रति शब्द दिसला की ती 1 किलो आहे असं लक्षात ठेवायचं. किती आहे मग एका किलोचा भाव?
37.
मग 1 किलोला 37, हो का असं लिहायचं इथं, तिरका गुणाकार करायचा. 1 किलोला 37 तर 27ला किती? मग ह्यांचा ह्यांचा असं करायचं तिरका गुणाकार, म्हणजे 37 गुणिले 27 येते ते करा. 37ला 27न भागा, दोन अंकीला दोन अंकीने भागणे, पटपट करा. साती साती 49, सात चारले 4, सात त्रिक 21 आणि 4 25. परत बेसाती एक घर सोडायचं, बेसाती 14 4, हात चारला 1, बेत्रिक 6 आणि 1 7, आणि ह्यांची बेरीज नवाशे 9, नवाशे 9 आणि नवाशे 9. किती उत्तर येते माहिती आहे?
99, 999.
हा, मग 27 किलोग्रॅम साखर घेतली 999 रुपयांना. पुढं काय विचारलंय? सर्व साखर 940 रुपयाला विकली, त्यानं घेतली कितीला?
999.
कितीला विकली? कितीला?
940.
मग आता काय झाला?
तोटा.
का तोटा झाला?
खरेदी किंमत जास्त.
जोरात सांगा जरा राजांनो.
खरेदी किंमत विक्री किंमतीपेक्षा जास्त आहे.
मग कसा काढायचा नफा किंवा तोटा आता ह्याच्यातला?
वजाबाकी.
कशाची?
999 वजा 940.
करा मग आणि मला उत्तर सांगा. किती सोपं असतंय बघा, लय सोपं असतंय रे, फक्त आपण काय करतो, कंटाळा करतो करायचा.
59.
पर्याय क्रमांक
4.
काय झाला? तोटा का नफा?
तोटा.
कळलं?
हो.
नेक्स्ट. The सा द शे दर साल दर शेकडा 12.5% दराने 6,000 रुपयांचे सरळ व्याज 3,750 होण्यासाठी किती कालावधी लागेल? मग सूत्र कुठलं वापरायचं?
सरळ.
वापरा मग सूत्र, सगळ्यांना माहिती आहे सूत्र काय ते. सरळ व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क, क म्हणजे कालावधी, भागिले 100. हेच सूत्र आहे. मग हे त्याच्यात किमती टाका आता. 12% दर आहे, 6,000 रुपयांचं सरळ व्याज 3,750. मग सरळ व्याज किती आलं रे? सरळ व्याज किती?
3750.
त्या सरळ व्याजाच्या खाली लिहा 3750 बरोबर. मुद्दल किती?
मुद्दल किती दिली? अरे बघा प्रश्नपत्रिकेत 6000. दर किती? 12.5 म्हणजे 12.5 लिहायचं. किती लिहायचं? 0.5 लिहायचं. 0.5 म्हणजे अर्धा असते ते. आणि आपल्याला काढायचं आहे कालावधी. कालावधी म्हणजे क भागिले 100. सोडवा मग आता हे. हे सगळ्यांना सोपं शिकवले मी. ही कसं सोडवायचं? खालच्या शून्याला वरचा शून्य, खाली किती शून्य? 2. खालच्या शून्य 2 शून्याला वरचे 2 शून्य गेले. मग इथं किती राहिले? फक्त 60 गुणिले 12.5 राहिले. त्यांचा गुणाकार करा मग. 60 गुणिले हे आहे असं लिहून टाका इथं. 3750 बरोबर 60 गुणिले 12.5 गुणिले क. गुणिले क म्हणजे ही कालावधी ती काढायची आपल्याला. मग 60 ना 12.5 न कसं गुणायचं रे? शिकवलं मी तुम्हाला. 12.5 वरती आहे असं लिहायचं आणि गुणिले 60 करायचं, बरोबर का? मग इथं एक शून्य तो देऊन टाका हाय असा, आणि डायरेक्ट 6 ने 125ला गुणा नंतर आपण बघू. 6 पंचे 30, 6 पंचे 30, हातच्याले 3, 6 दुने 12, 12 आणि 3 15, हातच्याला 1, 6 एके 6, 6 आणि 1. मग आता दशांश चिन्ह किती घर सोडून आहे तेवढा एक घर इथं सोडून द्यायचं. म्हणजेच 12.5 गुणिले 60 उत्तर किती आलं? 750 गुणिले क, आणि इकडं आहे 3750. मग तुम्हाला मी सांगितलं होतं बरोबर चिन्हाच्या बाजूने जर पलटी मारायची असेल तर क्रिया विरुद्ध होते. म्हणजे आता ह्याला 750 जर इकडं आणायचं असेल तर ह्या गुणिलेचं काय होईल रे?
भागिले.
काय होईल?
भागिले.
म्हणजे 3750 भागिले 750 करायचं आणि पुढं राहिलं क म्हणजे कालावधी राहिला हाय असा. मग घालवा हे, करा भागाकार. खालच्या शून्याला एक शून्य घालवा वरचा, खालच्याला एक गेला वरच्याला गेला, राहिलं किती आता?
75.
375 आणि 75. शेवटी 5 म्हणल्यावर कशानं भाग जाईल रे?
25.
25 न जाईल किंवा पाडापाट नसला तर 5 न घालवा, सोपा उपाय. 5 न आधी 75ला घालवायचा, पण खाली ज्या संख्येने भाग घालवला त्याच संख्येने वर घालवायचा भाग, नाही तर खाली 5 न वर घालवायचा 2 न, तसं नाही चालत. घालवा सोपं. 5 एके 5, 5 5 25, वरती पण 5 न 375ला 5 न घालवा. 5 7 35, 5 5 25. मग 15च्या पाड्यात 75 आहे का रे?
75 आहे.
किती नंबरला आहे?
5.
मग डायरेक्ट घालवायचा भाग. 15 एके 15, 15 पाची मग किती आलं रे क म्हणजे?
75.
बरोबर आहे का चुकलं?
बरोबर.
कळलं? कुठलं सूत्र वापरलं?
सरळ व्याजाचं.
सांगा, सरळ व्याजाचं सूत्र काय?
सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर गुणुले मुदत भागिले.
मुदत म्हणजेच कालावधी. हा, ते क म्हणजे काय वाटेल तुम्हाला? मुदत म्हणजेच क म्हणजेच कालावधी, म्हणजे वर्ष, किती वर्ष लागली, किती महिने लागले, त्याला म्हणायचं कालावधी.
100.
मला सांगा, एक तरी गणित ह्याच्या बाहेरचं आले का रे? जे आपण सूत्र लिहिली, जे आपण नियम लिहिले गणिताचे, एक तरी सांगा मला उदाहरण की मॅडम तुम्ही हे दिलंच नाही आम्हाला, शिकवलंच नाही. मग आपलं काय नाहीये, फक्त पाठांतर नाहीये. एकाला सुद्धा सरळ व्याजाचं सूत्र येणार नाही सांगायला. सयाजी सांग बरं, सरळ व्याजाचं सूत्र सांग. आता हास सांग जोरात, सरळ व्याजाचं सूत्र सांग. सांग म्हणलं सांगायला पाहिजे का नाही? तो नाही म्हणते, सरळ म्हणते नाही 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 तर नाही. कुणाचं पाठ आहे सरळ व्याजाचं सूत्र? आदर्श सांग, सरळ व्याज सूत्र सांग. माय गॉड. ना श्री सांग.
सरळ व्याज बरोबर स गुणुले 100 भागिले म गुणुले दर.
आता <laughs> सगळंच उलट करून टाकलं. <laughs> हा शिवते सांग.
सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर गुणुले मुदत भागिले 100.
शबास, व्हेरी गुड. अशी सूत्र पाठ पाहिजे. अवघड आहे. चला नेक्स्ट, शेवटचा प्रश्न आहे. आरोहीने दुकानातून 17 रुपयांचे दही, 72 रुपयांचे दूध व 56.75, काल शिकवले ना पावणे बिवणे सगळं, पावणे लक्षात ठेवायचे, घरी आलेले पाहुणे नाही, <laughs> ह्याच्यातले पाहुणे.
हो.
56.75 रुपयांचे पनीर घेतले व दुकानदाराला 200 रुपयांची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
चला करा बरं, कना कना कना, शेवटचं गणित आहे. हा स्टार्ट. 17 रुपयांचे दही, 72, 17च्या खाली 72 आणि 56.75 म्हणजे किती? 100 रुपयाचे, 100 रुपयाचे
55.55.
4.
मग पावणे म्हटल्यावर किती घ्यावे लागतील?
55.75.
चला करा लवकर मग. 56.75 म्हणजे 55. पण ते पॉईंट जे आहे ना, ते पॉईंट पुढं लिहायचं बरं का. ते पॉईंट लिहायला चुकलं की मग गणित चुकतंय बघ. हे पॉईंट जे आहे ना, हे बरोबर ह्याच्या खाली आलं पाहिजे. एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक आणि पुढं 75 जाईल हे.
Teacher option 1.
चला बेरीज करा. 75च्या खाली 75 येईल, पॉईंटच्या जागी पॉईंट येईल. 7 2 9, 9 5 14 4, हातच्याला 1, 7 5 12, 13, 14. बरोबर आहे का रे?
हो मॅडम, माझं पण उत्तर
144 पॉईंट पर्याय क्रमांक
75. 1.
1. सगळ्यांना गणित समजली का? मी काय काय शिकवलं ते?
हो. हो मॅडम.
मग घरी तुम्हाला सराव करावा लागेल.
200 रुपये
हा सॉरी सॉरी, अरे दादा आपल्याला पुढचं <laughs> हे असं होतं बघा गणित करताना.
200 रुपये.
<laughs> आपण फक्त काय केली, बेरीज केली.
मॅडम मी म्हणलेलं पहिला पर्याय फसवलं.
ऐका, 144.75 केलं पण पुढचं वाचलंच नाही. 200 रुपयांची नोट दिली म्हणजे तिचे पैसे किती झाले?
ऑप्शन 2 येतोय. ऑप्शन 2.
पैसे किती झाले?
144.
44.75. दुकानदाराला तिने 200 दिले. मग आता 200 रुपये काय करेल दुकानदार?
वजा 200 वजा
कशातून?
144.
कशातून? अरे मी माझे जर दुकानदाराला मला आता त्याला 144.75 रुपये द्यायचे तर मी 200 दिले तर त्याला काय करेल मग आता?
144.75, 200 मध्ये 144.75 वजा.
करा लवकर करा फास्ट. 200 वरल्या पॉईंटच्या पुढं पॉईंट द्यायचा बरोबर. 200 असं लिहायचं, 200.00 करायचं म्हणजे चुकत नाही आपलं. त्याच्या पुढं 2 शून्य लिहायचे आणि ह्या पॉईंटच्या खाली पॉईंट द्यायचा आणि 144.75 आहे ना, हे असं लिहायचं आणि करा आता वजाबाकी. तुम्ही म्हणताल मॅडम ह्या शून्यातून 5 कसं घालू?
55.
शून्यातून 5 जात नाही मॅडम. मग काय करायचं असतं माहिती आहे? अरे बोलू नको की. मग काय करायचं असतं, इकडचा हातचा घ्यायचा असतोय, कुठला? हितला, आणि वजाबाकी इकडं वाढवत न्यायची. चला करा तुमची तुम्ही मला उत्तर सांगा बाळांनो.
55.25.
आ
55.25.
चला करा मग. उत्तर आलं. आणि जर तुम्हाला टॅली करायचं असेल ना, माझं उत्तर बरोबर आहे का चुकलंय, तर हे आलेलं उत्तर आहे का ना 144.75, त्याच्यामध्ये हे उत्तर आहे ना आलेलं आपलं, ते मिसळायचं. 55.25 आले का ते मिसळून बघा, तेच उत्तर येते का 200. ह्याला म्हणायचं टॅली करणे. 5 आणि 5 0, हातच्याला 1, 7 आणि 3 10 0, हातच्याला 1, 5 आणि 5 10 0, हातच्याला 1.
1
करा बरं टॅली, टॅली करा. चला 1 7 3 10, 10शी 0, म्हणजे 100 पैसे झाले. किती झाले? 100. आणि हे 9.
टीचर 200 देते.
199 100 म्हणजेच हे किती झाले? 200 झाले. म्हणजे पर्याय क्रमांक आपला किती बरोबर येतोय? 55.25, पर्याय क्रमांक 3. समजलं?